महाराष्ट्राच्या अस्मितेला काळीमा फासणारी घटना कर्जगी जत, तालुका जिल्हा सांगली येथे अल्पसंख्याक मुस्लिम समाजाच्या 4 वर्षीय चिमुरडीवर बलात्कार करून हत्या करण्यात आल्याची हृदयद्रावक घटना घडली. या घटनेचा संपूर्ण महाराष्ट्रात मुस्लिम समाजाच्या वतीने रोष व्यक्त होत असताना याच अनुषंगाने वर्धा जिल्हा AIMIMचे जिल्हा अध्यक्ष सलीम नबी शेख यांच्या मार्गदर्शनात तसेच शहराध्यक्ष आसिफ खान यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन देऊन निषेध नोंदवण्यात आला. 4 वर्षीय चिमुरडीवर झालेला बलात्कार आणि हत्या अतिशय खेदजनक व निंदनीय घटना असून सदर घटनेचा खटला हा जलद गती न्यायालयात चालवून नराधमाला फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि पीडितेच्या कुटुंबाला आर्थिक मदत करण्यात यावी, अशी मागणी मुख्यमंत्री महोदय यांना निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आल्याची माहिती आसिफ खान यांनी दिली. निवेदन सादर करताना AIMIचे जिल्हाध्यक्ष सलीम उर्फ सल्लूभाई शेख, शहराध्यक्ष आसिफ खान, शेख जलील, अथरभाई, सुहेल शेख, सय्यद फिरोज, एजाज बख्श यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.